नमस्कार मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, खरीप हंगाम आता चालू झालेला आहे. शेतकरी आता शेतामध्ये आपले बियाण्याची पेरणी करत आहेत. बियाणे पेरण्याच्यानंतर त्यांना पीक विमा उतरणे हा अत्यंत गरजेचा आहे. तोच पीक विमा उतरण्यासाठी तुम्हाला पीक पेऱ्याची अत्यंत गरज पडते, म्हणजे स्वयंघोषणापत्र. जेव्हा पीक विमा आपल्याला कुठल्या प्रकार कोणत्या भरायचा, कोणत्या शेतात किती किती हेक्टरमध्ये भरायचा आहे विमा, त्याबद्दल तो एक स्वयंघोषणापत्र असतो. तेच पत्राचे PDF फॉर्ममध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने डाउनलोड करून घ्यायचं, कुठून डाउनलोड करायचं आणि ते कशा पद्धतीनं भरायचं ह्याबद्दल पुरेपूर तुम्हाला पूर्ण प्रोसेस A to Z process ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे स्वयंघोषणापत्र म्हणजेच पीक पेरा, विम्याचा पीक पेरा असतो, तो भरायचा कसा ह्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो. हे पहा मित्रांनो, इथे सगळ्यात वर तुम्हाला इथं मी लिहिलेले दिसते आणि तिथे पुढं डॅश दिसते. इथे तुमचं स्वतःचं नाव टाकायचं, म्हणजे जो शेतकरी असेल तर तिथे शेतकऱ्याचं नाव टाकायचं, शेतकऱ्याचं गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा हे लिहून इथं पुढे बघा, येथील रहिवासी असून अटमध्ये माझ्या म्हणजे ज्या ठिकाणी शेत आहे त्या ठिकाणचं इथे नाव, त्या गावाचं इथे नाव टाकायचं आणि त्या गावामध्ये किती क्षेत्र आहे ते इथे क्षेत्र टाकायचं, किती हेक्टरमध्ये एकरमध्ये किती असेल त्या पदार्थांना हे टाकून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला खाली तिथं गावाचे नाव, म्हणजे वेगवेगळ्या जर गावात शेती असली तर ते लागते किंवा गरज नसली तर मग काही गरज नाही, तर गावाचे नाव टाकायचं. पुढे तुमचा गट क्रमांक म्हणजे सर्वे नंबर क्रमांक आणि त्यानंतर खाते क्रमांक म्हणजे होल्डिंगचा नंबर, अटचा नंबर, ते क्षेत्र, त्या क्षेत्रात त्या सर्वे नंबरमध्ये किती क्षेत्र आहे ते तिथे क्षेत्र टाकायचं. आणि त्यानंतर पिकाचे नाव, पिकाचे नाव टाकल्यानंतर पुढं पेरलेले क्षेत्र दाखवते, त्यामध्ये किती पेरले क्षेत्र तुमचं पेरलेलं आहे आणि किती रिकामे आहे ते जेवढं पेरलेलं आहे ते तेवढं तिथं लिहायचं. आणि त्यानंतर लागवडीचा दिनांक म्हणजे किती तारखेला तुमची पेरणी झालेली आहे तो पेरल्याचा दिनांक इथे लिहून द्यायचा. मित्रांनो, आता हे थोडं काळजीपूर्वक बघा, कारण हे इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट इथे आहे. आणि हे जर चुकलं तर तुमचा पूर्ण विमा चुकला असं होईल, कारण वरचा तरी गोष्टीचं काय तुम्हाला त्या विमा भरताना तिथे दाखवलं जातं बरोबर आणि चुकीचं, पण ह्या ठिकाणी आता जे काही खाली डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट भरताना तुम्हाला बरोबर आणि चुकीचं काही प्रकार दाखवत नाही, डायरेक्ट सबमिट होतं. त्यानंतर मग तुमचा विमा चुकीचा ठरला जातो. त्यामुळं काळजीपूर्वक हे बाकीचे आता लक्ष द्या पुढचं व्हिडिओचा.
तिथं वर तुम्हाला आधार क्रमांक दिसतो, इथं प्रॉपर आधार क्रमांक तुमचा व्यवस्थित टाकायचा. त्यानंतर बँक खाते क्रमांक, इथे दुसऱ्या लाईनमध्ये बँक खाते क्रमांक टाकायचा आणि त्यानंतर बँकेचं नाव, तर बँकेचं नाव, IFSC code आणि शाखा, कुठल्या ब्रँच कुठे तुमची शाखा आहे ते, मोबाईल नंबर. आणि आता हे नवीन डॉक्युमेंट आलेले आहे बघा, फार्मर ID क्रमांक. फार्मर ID क्रमांक तुम्ही जर काढला नसेल तर तुम्हाला फार्मर ID काढण्याचा व्हिडिओ कसा काढायचा स्वतः याचा आय बटनवर तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, ते तुम्ही पाहून फार्मर ID तुम्ही काढून घेऊ शकता. आणि ते कशाप्रकारे डाउनलोड करायचे त्याचा पण व्हिडिओ आहे. जर काढलेले असेल तर डाउनलोड कशी करायचं त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला आय बटनवर दिसतोय, तो तुम्ही पाहून काढून घ्या. येथे तुमचे ठिकाण आणि दिनांक आणि शेतकऱ्याचं नाव आणि स्वाक्षरी घेऊन हा पिक पेरा इथे अपलोड करायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरून घ्यायचा. ह्याचा फॉर्मचा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या आणि प्रॉपर पद्धतीने हा फॉर्म भरा काळजीपूर्वक. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.